हां चला बघा इकडं आमच्या बघून पाईप बसवला आहे. पहिला जुना पाईप आम्ही काढलाय, लिकेज झाला होता. हे बघा हे हो, ते बघा असा हे गॅस वाया चालला होता आमचा ह्याच्यातनं, असं फाटला भेटला का बघा एकदम ह्यातनं असा वास येत होता. मी नवीन पाईप आणला, जरा ह्यांना बसवायला येतं, ह्यांनी पहिलं केलेलं आहे ना काम एच पी गॅसमध्ये. तर ह्यो नवीन आणला होता आम्ही ह्यो भारत गॅस पाईप. नखाला लागले जरा, काय लागले भाऊ जरा
लागलं लागलं नका नका फक्त सेलली ती काढले म्हणून.
लाडालाच येतात की लय. चला करा काम. हां इकडं आता हे रेग्युलेटर राहिले बसवायचं. कोणाला येत नसलं तर आमच्याकडून शिकून घ्यावं का, कसे मस्त बसवायला लागले घरच्या घरीच आपलं. दोनशे रुपये वाचत आहेत तेवढेच.
दे दोनशे इकडे.
<laughs> तुम्हाला कशाला दोनशे रुपये द्यायचे, घरच्या माणसाला पैसे असतात का? ह्याला बी थोडंसं तेल लावा की.
तेलाचं काम होतं त्याला, मी बोलत ना तूप लाव म्हणून.
<laughs> तूप लावायचं कशाला, तेलच लावा. हा हे झाल्यावर ह्याला पिन पण करा जरा,
ते माझं काम नाही पेंटिंग करायचं, मला येत नाही, सगळे पिढी येत नाही, फक्त गॅसच काम येते ते.
करा ना तेवढी, तुम्हाला येत आहे ना. अहो शेगडीचं म्हणजे ते माहिती ना, तुम्ही शिकवलं होतं ना मला पिन करायची.
नाही मला येत नाही ते बिनचं मला येत नाही.
बरं करा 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 हो, असं करू नका. मला माहिती जोर लागतोय ते पाईप बसवायला, म्हणून ते काम तुम्हाला सांगितलंय.
आपल्याला येत
ते पिन करायचं बघन मी हळूहळू.
नाही. हा तूच बघ, तूच पिन कर.
ती जरा कमी चालायला आहे मोठा गॅस इकडचा ह्यो, तर ह्याच्यात जरा पिन करा, इकडं जागा असती ना, करते ही इकडं.
हा ते पिन कर, ते मला माहीत नाही, ते पिन कर.
अहो त्याला तेल लावा की थोडं जाईन ती मागं. हे कसं बसलं पटकन तेल लावलं का तसंच लावू का?
तो टाक.
आता बघा बरं कसं फटॅक. ह्याच्यावर आडवं ठेवा असं उभं, बघा ते तर आता बसायच लागले. खाली खाली ठेवा ना खाली.
बस
नग नग बरं बसवा बसवा. <laughs>
तेल लावलं लागलं बसणार नाही ते.
अहो बसलं की तेव्हा का खा.
अरे ते पाईप नवीन आहे, तुझं काम करतो.
अहो बरं ठीक आहे, माझं काम, हां माझं काम आहे व्हिडिओ बनवायचं, मी बनवते. चला शांती, थोड्या वेळ शांती धरावं आपली. एक काम सांगितलं की चिडत आतलं की हा मी कसे करते सगळे फटाफट.
टाईम होता.
गेला तुमचा टाइम आता.
तीन पाईप दिले ते आणि ते कनेक्शन करायला लावलं होतं मोबाईल सिंगाच्या घरामध्ये, हे आपलं बाणसागरच्या तिकडं पुढं पहिलं कसं कापलं असेल माझ्या मलाच माहिती नाही कसा.
बसवलं असेल ते तुमचे तुम्हालाच माहिती.
हम्म.
मध्ये पण का कोणी कान देऊन ऐकत असलं तर दोन शिव्या आहेत ह्यात बघा, ऐकू शकता तुम्ही. त्यांना आईला मायला बोलल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. ढेकर आला जेवल्याला, <laughs> काम केलेला ढेकर आला. त्या पकडीने फिट करा क्लिप चलतंय. ह्याचं तोंड तर पातळ झालं अहो, वाकडे तिकडे हे बघा स्क्रू ड्रायव्हर.
ते माझ्या हातामध्ये सगळं वागडत होतं.
<laughs> म्हणून तुमच्या हातात काय देत नाही ते. बॅट दिली हातात तुमच्या रिपेअर कराय, त्याचं वाकडं तिकडं काय बंदच पाडून टाकली. हा गणिमत हे तरी नीटनीट येतंय म्हणून बरं आहे, नाही तर काय करणार होतं. हे तर रिपेअरिंगवाल्यालाच बोलावं लागेल घरी मग तर. त्या दिवशी तो भांडला मारणाचा रिपेअरिंगवाला, त्याला तुम्ही भांडला, तो तुम्हाला भांडला. जाऊ द्या, त्याच्या निमित्तानं ती पाईप तरी बदलला. तिकडून बटन निघायचं नाही ना लवकर.
हा बटन काढावं लागतं पहिले, हे रिटर्न मारून काय फायदा आहे, बटन काढावं लागतंय तेव्हा साफ होते.
नाही नाही
काय हे मोठे आणसोय
लय मोठी अडकन ना.
काय साफ होणार आहे.
बघू मला
कोचत.
एवढीच तर बसती सुई, अजून किती मोठी बसावी. झालं. होतं एवढ्यानी पण. किती बी फिट केलं तर असंच राहतं हे. झालं चालू मोठा. झालं, ठीक आहे, चला. झाला पाईप बसून, शेगडीचा पाईप बी बसून झाला. चला बाय. शिव्या पण ऐका, दोन तीन आहेत.